कॉफी पॅकेट घ्यायचा ना दोन वाला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी pratik gawnuk तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आजची जर्नी खूप महत्त्वाची आहे, कारण का हा जो प्रवास आहे माझा, रोड ऑन रोड जो आपण प्रवास आहे हा खूप मोठा असणार आहे.
फर्स्ट टाइम देवदर्शनासाठी
या अगोदर कधीच आपण असा प्रवास केला नव्हता, त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. खूप बरंच काही बघायला भेटणार आहे. ड्रीम म्हणू शकतो माझं हे, कारण का मला जायचं होतं एक या लोकेशनला.
सगळ्यांचंच आहे बरं, बऱ्याच वर्षांनी
तर माझ्यासोबत आहेत माझा मित्र सचिन, पाठीमागे दादा आणि बरेचसे मंडळी
बरेचसे म्हणजे तिघेच आहेत तरी पण,
आहे. बस झाले फुल फॅ आपली जेवढी जागा जेवढी माणसं, छोटी फॅमिली घेऊन जायची आपल्याला, जास्त मोठं घेऊन जायचं नाही.
कारण आपल्यासोबत आहे आपली बीट.
हा. सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
प्रवासाला सुरुवात झालेली आहे. एक्सप्रेस वे चढायचं आहे आपल्याला. लवकरात लवकर जसं पोहोचता येईल त्या वेळेने आपण निघतोय आता.
तर पहिलाच ऑफ रोड
हो हो ऑफ रोड आलेला आहे, खतरनाक. हा सचिनच्या घरचा ऑफ रोड आहे. नेहमी बारा महिने ऑफ रोडच असतो वर्षाच्या.
स्पेशल बनवलाय आम्ही.
हा
जिमनीचं ट्रेनिंग इथंच घ्यायचं होतं. बॅक साईडला टाकू का दादा? दादा विंडो वर घे, विंडो वर घे, विंडो वर घे.
काय गरज नाही, जेवढं वाचवता येईल तेवढं वाचव. पेट्रोलचे पैसे द्यायचे अजून मला. नाही, मी आता आणलं. छोटासा ब्रेक घेतलाय. बोला आपल्याला जिथे सी एन जी भेटेल तिथे भरायचं आहे आपल्याला, म्हणून थोडं थांबलो. तळेगावला आलो आता, तळेगावला. सो बोलो छोटासा ब्रेक दिसतोय आपल्याला, थोडं भरून घेऊया सी एन जी.
आपण रिचार्ज टॉपअप करतोय.
हां, टॉपअप टॉपअप करत राहायचं आहे. जेवढी गाडी सी एन जीवर चालेल तेवढं चालवायचं आपल्याला. सो सगळे थांबले आता जरा, बोलो बसून बसून पण हायवेला कंटाळा आला, मग तुला एक छोटासा ब्रेक पण होईल आणि आपल्या गाडीला टॉपअप पण होईल. ऑलमोस्ट थोडाफार चांगला रोड भेटला आपल्याला. मध्ये थोडंसं ट्रॅफिक भेटला घाटामध्ये, पण बाकीचा रोड खूप मस्त आहे, म्हणजे काही त्रास नाही झाला जास्त. आणि धमाल मस्ती गाडीमध्ये चालू असल्यामुळे काय वाटत पण नाही एवढं.
सो भेटत राहूया पुढे पुढे, जाऊया चांगल्या पद्धतीने. हो, कात्रजला येऊन थांबलोय आपण थोड्या वेळासाठी.
ही ठेवी मस्त की कॉफी प्यायचे,
मस्त एक कॉफी प्यायची आहे.
कॉफी प्यायचे, झोप आलेले. दादा स्ट्रॉंग कॉफी बनवतोय.
बरं.
आम्ही झोपलो होतो.
हा काय दादाच्या कॉफीचं नाव? एम बी एस कॉफी कट्टा.
रात्रभर गाडी चालवायला लावलं या लोकांनी आपल्याला. काय, आणि आता उठले सकाळ झाल्यावर.
हा काय नाही, फक्त तीस किलोमीटर गाडी चालवले भावाने आज.
आणि लोकेशनला पोहोचलो आता आपण आणि सकाळ सकाळ दर्शनाला जायचं आपल्याला. सो त्याआधी थोडंसं तयार व्हायचा विचार, आंघोळ वगैरे करून घेऊया, फ्रेश होऊया. त्यासाठी आपण एक छोटीशी जागा तिथे शोधलेली आहे, बघितलेली आहे, मित्र गेले तिथे बघतायत. तर जाऊया, फ्रेश होऊया आणि मग भेट फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो लगेच. बघू शकता आपण कुठं पोहोचलो आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज अक्कलकोटला आलेलो आहे आपण स्वामी समर्थ चे दर्शन घेण्यासाठी. या साईडलाच मंदिर आहे पुढे. सो त्याच्या आधी थोडंसं फ्रेश होऊया. रात्रीभराचा ड्रायव्हिंगचा थकवा घालवण्यासाठी इथे आपण आतमध्ये छोटासा एक रूम भरले बघितले आहे, जेणेकरून फक्त आपण आंघोळ करून दर्शनासाठी कपडे चेंज करून जाऊ शकतो.
ते गाडी तुम्ही लावला.
छोटासा रूम हा बघा भेटला आहे आपल्याला फ्रेश होण्यासाठी फक्त. सचिन आला लगेच गेला, पण लगेच लईच घाई होती. सगळे निवांत बसलेत. फ्रेश होऊन आपल्याला पण इथे ह्या साईडलाच काय इथे बाहेर, ओके तिकडे आतल्या साईडला आहे आपलं. आपण रेडी होऊन सगळेजण तयार झालेले आहेत. जाऊया आता मंदिरात. चला सर्वप्रथम बोला अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला हे घे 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 लावून घे चल.
आतमध्ये ठिकाण आहे तो लालवाला
लावते लावते.
टिक्का लावून घेतो आपण सगळेजण आता.
दादा हिरो आहे. हा, छावा एकच आमच्याकडे.
एकच छावा दादा. अरे वा वा वा, जबरदस्त जबरदस्त. सचिन हिरो लावताना बघून
कॅशियर पैसे दे.
देऊ ना देऊ रे.
युट्यूब लाईव्ह.
हे मंदिराचा इंटर आपले चाललोय आपण आतमध्ये आता. वाटतं इथून इथून जायला रस्ता आहे,
हे हे घ्यायला लागेल ना.
रांग आहे मला वाटतं. घ्यायचे हां हां लावूया लाईन इथूनच. पाठीमागे पण आता ब बरीच संडे असल्यामुळे बरीचशी गर्दी वाढली आता. आम्ही आलो आणि गर्दी वाढलेली आता. मोठी लाईन आहे बघा, बरीच गर्दी आहे आज. भक्त भक्त बरेच भक्त आलेले आहेत. आणि हे आपलं स्वामींचं शान. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्क्रीनवरती बघू शकता तिथे आहे. आतमध्ये आलोय आपण, पण आतमध्ये व्हिडिओ कॅमेरा यूज करायला अलाउड नाही आहे, तो बंद करावी लागेल आपल्याला. जेवढं पॉसिबल तेवढा प्रयत्न करू आपण.
स्नॅपचॅट फोटो काढतो आम्ही.
श्री समर्थ मठात आलो, आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आपण काय जास्त काय करता आलं नाही आपल्याला. मग बाहेरचा परिसर आहे हा मंदिराचा. हे ते वटवृक्ष.
दर्शन झालं घेऊन आता निघतो आम्ही पुढे बाहेर. दर्शन झालं, आता पेट पूजा आपली बाकी आहे. पेट पूजा करूया आणि पुढच्या आपल्या दर्शनासाठी निघूया आपण. बघूया कुठं जायचं आपलं सध्या. अजून अजून बरंच बाकी आहे वस्तू. तिथे काय घेता येते का बघूया मार्केटमध्ये आपल्याला. कधी घेतले आता आपण सुद्धा प्रसादी घेऊन झाले. अजून सचिनचे पण झाले, पण दादाची थोडी शॉपिंग बाकी आहे अजून. तो कंपनीतल्या लोकांसाठी थोडंसं काहीतरी प्रसाद किंवा अजून हातात घालायला काहीतरी घेतोय. जोरदार भूक लागली, जबरदस्त अशी भूक लागलेली आहे. आणि जेवणाचं आम्ही शोधतोय सहसा, बघूया कुठे भेटते. लवकरात लवकर जेवायला आपल्याला ते भेटलं की मग ताव मारायचा, ताव. रात्री लवकर जेवलो आणि दिवस रात्रभर काय खाल्लं नाही, गाडीत दिवसभर जागे फक्त वेपर्सवर होतो. त्यामुळे आता काहीतरी मजबूत असा नाश्ता झालाच पाहिजे, त्याची शोध मोहीम चालू आहे. आणि सचिन चक्रेने पडतोय असं वाटतंय, बोलायला चक्कर येईल मला बोलतोय आता, बघूया काय होतंय. असं दर्शन झालंय आता आपलं आणि निघतोय आपण आता इथून. सगळे तयारीत जायचं बघा, पाठीमागे निघतोय आता थोड्या वेळातच. आणि पुढचं आता आपलं ठिकाण ठरलेलं आहे की इथूनच आपल्या जवळपास पंढरपूरला जायचं आहे, विठू माऊलीचं दर्शन घ्यायला. सो आता डायरेक्ट निघूया इथून, डायरेक्ट विठू माऊलीचं दर्शन घ्यायला. जेवढं लवकर लवकर जाता येईल तेवढं जायचं, कारण का बरेचसे स्पॉट आपण आजच्या दिवसात ठरवलेले आहेत जे फिरायचे आहेत. सो जेवढे जास्तीत लवकर लवकर जाता येईल आणि व्यवस्थित सुंदर असं दर्शन घेता येईल, हेच ईश्वराचरणी प्रार्थना आपली असणार आहे. सो जाऊया, निघूया आता. रस्ता तर आपल्याला बघितला आपण रात्री येताना, खूपच धमाल आणि जबरदस्त रस्ता आहे इथला. फक्त एवढंच की सारख्या सारखे टोल लागतात, टोल बरेच आहेत. सो तुम्ही जर इथे येत असाल तर नक्की या, खूप मस्त असं ठिकाण आहे, खूप सुंदर असं दर्शन होईल तुमचं सुद्धा. तर निघतो आपण, भेटूया पुढे पुढच्या ठिकाणावरती. तेवढा फेमस नाही,
फेमस नाही बोलतो पण आयला लोक येडेच चालते.
चालत जातात त्यांना ते माग माहिती आहे ना, रस्ते जाता जाता काय करतात.
दोन तीन.
सुंदर असा रोड, जबरदस्त.
मोबाईल तुझा विचार कर. इथं ना सुमित पेट्रोलियम म्हणून आहे, त्याकडे आहे वाटतं सीएनजी.
शंभर
आरामात आपला आज बोंबला नाही तो.
इथे दिसतच नाही कुठे काय. बस बस बस.
ते असं.
फायनल येऊन पोहोचलो आपण इथे पंढरपूर विठू माऊलीच्या या सुंदर अशा नगरीमध्ये पोहोचलो. इथं पार्किंगला गाडी लावली इथे, बऱ्यापैकी मोठी स्पेस आणि बऱ्यापैकी क्राऊड दिसतोय, कारण का पार्किंग फुल झालेलं आहे पूर्ण. याच्यावरूनच अंदाज लावायला पाहिजे की आतमध्ये किती गर्दी असेल आता.
आत्ता एक एक वाजला आहे. बघूया आता दर्शन किती वाजेपर्यंत होतंय. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की दर्शन सुंदर असं झालं पाहिजे. थोडा वेळ झाला तरी चालेल, पण दर्शन व्यवस्थित झालं पाहिजे. मार्गस्थ होतोय आपण त्या साईडलाच मंदिराच्या इथून इथून जस्ट पार्किंगपासून गाडी लावल्यानंतर काही पाच मिनिटावरच मंदिर आहे. सो तिथे जाऊया आता आपण डायरेक्ट. बघूया लवकरात लवकर जाऊया या पंढरपुरी विठू माऊलीचं दर्शन घ्यायला. नेहमी माझी एक इच्छा असते की म्हणजे माझी खरंच एक इच्छा होती की पंढरपूरला यावं काहीतरी विठू माऊलीचे दर्शन घ्यायला आणि आपलं एक अक्कलकोट, ते दोन्ही आपलं मस्तपैकी साकार होत आहे. अजून पण एक आहे डेस्टिनेशन, अजून पण एक ठिकाण आहे जिथे आपल्याला जायचं आहे. सो हे दोन महत्त्व हे दोन सगळ्यात महत्त्वाचे आहे, कारण का जिथे आपण ह्याच्यानंतर जाणार होतो तिथे मी खूप अगोदर सुद्धा गेलो आहे, बट तुम्हाला नाही दाखवता आला कारण तेव्हा आपला ब्लॉग चालू नव्हता. सो आता आपण इथे दर्शन घेऊया, विठू माऊलीचं दर्शन घेऊया, नंतर पुढच्या ठिकाणावर जाऊया. हे खूप महत्त्वाचं आहे. खूप मजा, खूप मजा. जबरदस्त रोड आहे तिथले, रोड एवढे आहेत ना, मस्त रोड आहेत ना. गाडी चालवताना अक्षरशः ना म्हणजे थकवा तर नाही आहे, पण कंटाळा येतो अक्षरशः बसून बसून की अरे एका स्पीडला गाडी किती चालवणार आपण ती सेम. खूप मस्त. आणि टोल तर बाबा कधीच एवढे टोल भरले नसतील मी, एवढे टोल एवढे टोल लागले आता. खरंच टोल खूप लागले आणि अजून किती लागतील जाताना काय सांगता येत नाही. पण रोड ट्रिप मजबूत. थोडासा पाऊस असताना थोडासा तर अजून मस्त धमाल मजा आली असती, पण ठीक आहे, काही हरकत नाही. पाऊस असल्यामुळे ड्रायव्हिंग पण करायला आपल्याला थोडंसं बरं पडतंय, काय त्रास होत नाही, ट्रॅफिक नाही भेटत आहे, काय नाही भेटत आहे. ठीक आहे, आलोय आता माऊलीचं दर्शन घेऊया, विठू माऊलीचं दर्शन घेऊया आणि आशीर्वाद घेऊन पुढे होऊया, पुढच्या ठिकाणावर जाऊया आता तिकडेच. चला, हे इथे बाजारपेठ आहे आणि रिक्षा स्टँड म्हणजे पार्किंग स्टँडच आहे सगळं. त्या साईडला आपण गाडी लावली, येताना आपण या साईडने असं आलो. हे इकडे या साईडला मंदिर लगेच एक पाच मिनिटावरच. आपले सज्ज सगळे पुढे चाललेत, आपले साथीदार. हे इथलं बाजार आहे, बघू शकता बऱ्याचशा गोष्टी आहेत इथे. ऊस, ऊसाची कमतरता इथे तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
ते बघा समोरच मंदिर दिसतंय आपल्याला. हा पूर्ण हा बाजार आहे त्याचा, मार्केट एरिया, आणि तिथे जायचं आहे आपल्याला. सो चला लवकरात लवकर जाऊया, होत नाही आता. माऊलीचं दर्शन घ्यायचं आपल्याला, विठू माऊलीचं. पार्किंगपासून जस्ट वॉकिंगच आहे, त्यामुळे आम्ही तर रिक्षावाल्याला विचारलं तो बोलतो डायरेक्ट की खूप लांब आहे, ही बॅक साईड आहे आणि पुढून तुम्हाला बरंचसं चालत जायला लागेल, त्यापेक्षा रिक्षाने चला. त्यामुळे फसवून घेऊ नका, फसवणूक होऊ शकते इथे सुद्धा. सो वॉकिंगच चला. आणि विचारायचं झालं तर ते जे मंडळी दर्शन घेऊन आलेले आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता, ते तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतील. सो जाऊया आता, पश्चिम द्वार लिहिलेलं आहे इथे, त्या दिशेने आपण चा- आपण पाठीमागच्या गेटला होतो. सो हो हो बरीचशी गर्दी खरंच आहे. बोललो होतो तुम्हाला पार्किंग बघूनच मी बोललो होतो तुम्हाला की बरीचशी गर्दी आहे, बरीचशी गर्दी आहे. ही बघा ही गर्दी, आणि ती तिकडे वरती सुद्धा गर्दी. ती बघा आतमध्ये जायला रस, आतमध्ये जायला माऊली. गर्दी बघा, वरतीपासून गर्दी आहे आणि इकडे सुद्धा आहे गर्दी, बाहेरपर्यंत आले आता. संत नामदेव पायरी दरवाजा होता, बरीचशी लाईन आहे अफाट. तेच.
पांडुरंगाचं हे मस्त सुंदर असं हे मंदिर अजून बनतंय. ओनली फक्त आपण झालं आपलं दर्शन आता, पण दर्शनामध्ये पण दोन रांगा होत्या आपल्या इथे. एक मुखदर्शनाची रांग होती आणि दुसरी म्हणजे तिथे माऊलीच्या पायाला जाऊन स्पर्श करू शकत होतो आपण, अशी दुसरी रांग होती. जी माऊ जिथे आपल्याला माऊलीच्या पायाचे दर्शन भेटणार होतं ती रांग एवढी मोठी होती की तिथे ऑलमोस्ट सहा तास लोकांना सहा तास लागत होते, एवढी आज गर्दी आहे खरं सांगतोय. आणि आपण त्यात नाही जाऊ शकलो because आपल्याला अजून दुसरं सुद्धा दर्शन करायचं होतं. सो ते काय आपल्याला जमलं नाही करायला. तर मग आपण फक्त मुखदर्शनाची रांगेमध्ये प्रवेश केला आणि त्यातून आपल्याला तरी पण एक तास लागला आपल्याला दर्शन घ्यायला, एक एक पाऊण तास लागला. पण खरंच खरंच खूपच मस्त दर्शन भेटलं आम्हाला, जबरदस्त. म्हणजे लांबून असं बघायला गेलं तर एक पकडून चला एक पाच ते सहा फूट अंतरावरती असू आम्ही, मे बी तेवढं अंतर, पण मस्त माऊलीचं, रुक्मिणी देवीचं आणि विठ्ठल माऊलीचं, विठ्ठलाचं खूप सुंदर असं दर्शन आपल्याला भेटलं आणि बरं वाटलं अक्षरशः. इथे आल्याचं सार्थक झालं. म्हणजे सहा तास जरी आपण स्पेंड नाही करू शकलो तरी तो एक तास तो आपण जो घालवला, एक तासाचा तो ती रांग आपण ती घालवली, त्याचं सार्थक झालं, त्या वेळेचं सार्थक झालं आणि आपल्याला पाहिजे तसा पूर्ण असा दर्शन भेटलं आपल्याला. निघतो आता आपण इथून. दर्शन झालं आपलं मस्त सुंदर असं दर्शन झालं, खूप बरं वाटलं दर्शन घेऊन. लांबून का होईना पण खरंच खूप चांगलं दर्शन झालं आपल्याला. सो निघतो आता इथून आपण मंदिराकडनं. मंदिर पाठीमागच्या साईडला दिसतं तुम्हाला, पाठीमागून निघालो दर्शन घेऊन. आता आपला एक पंटर ज्यांनी हार मानली तो नाही आला, तो तिथं चाललो आता इथून. आता दुपारचे दोन वाजलेत, कडक खरंच परत जबरदस्त अशी भूक लागली आहे हो. म्हणजे मगाशी पण आपलं जे नाश्ता केला ना आपण, तो पण एवढा काही खास नाही झाला. सो
खास म्हणजे आता तो ऑप्शन
काहीच नाही झाला, फक्त एक ऑप्शन होता की जे सकाळी काय खाल्लं नव्हतं त्यामुळे पोट भरायचं होतं आपल्याला, सो काहीतरी पोटात टाकलं आणि पुढे सरकलो. पण आता आपल्याला विचार करतोय की इथे नको खाऊया आपण, म्हणजे पंढरपूरमधून थोडंसं बाहेर निघूया आणि हायवेला जाऊया आपण.
माऊली भला माऊली माऊली दर्शन झालं.
हायवेला जाऊन जेवूया, कुठं काय भेटतंय का बघूया, पण इथे नको, कारण का काय होतं की ए इथे क्राऊडेड एरिया असल्या कारणाने पाहिजे तसं व्यवस्थित जेवता येत नाही आणि नाही भेटत व्यवस्थित खायला आपल्याला. सो आपण जाऊया बाहेरच जाऊया.
पोचतोय आपण आता. वॉकिंग डिस्टन्स तुम्हाला बोललोच होतो की पार्किंगपासून वॉकिंग डिस्टन्सच आहे मंदिर. हां, मंदिर मोठं असल्या कारणाने मंदिराला बरेचसे गेट आहेत, खूप गेट आहेत. त्यामुळे आपला एंट्री गेट आपण बॅक साईडला आलो होतो, त्यामुळे फ्रंट जायला थोडा टाईम लागला आपल्याला. आणि त्यामुळे मुखदर्शनाची लाईन होती, त्यामुळे ती थोडासा अजून पुढे गेलो आपण. मेन एंट्री होती जवळच, पण तिथे आपण नाही गेलो. सो जाऊया, एक वॉकिंग पाच मिनिटाचं अंतर आहे, तुम्हाला माहितीच आहे. सो पोचतो मी गाडीजवळ आणि भेटूया डायरेक्ट जेवणाच इथे. जेवणाला काय असेल आणि काय नाही होपसो बघूया तिकडे जाऊन. भेटूया पुढे. तरी पहिले ज्यूस पार्टी करू, लय दमलो होतो. बोललो होतो सगळ्यांसाठी. कुठे गेला आपण आहे ना? हा.
करण
अरे त्याला पण पाठी जायला लागणार.
हा पुढं बोललाय.
जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने
गाडी झालो, गाडी झालो.
काहीच दिसत नाही बघा पुढचा रस्ता. अरे पुढे काय दिसत नाही काय चाललंय ते. एवढा जोरात पाऊस सुटलाय. वारा भरपूर आहे, पण वारा भरपूर आहे, वारा कमी, काय दिसत नाही. कशी गाडी चालवायची?
सरकारने लक्ष दिलं पाहिजे.